आपण बघत आहात akp news Marathi, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
Nashik road Wadner Dumala गावाच्या मुख्य चौकात तोफखाना केंद्राच्या आटलरी सेंटर कारगिल प्रवेशद्वार लगत आतील बाजूने लष्करी जवानांचे एम एम क्वार्टर वसाहत आहे. या वसाहतीत बिबट्याने मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास प्रवेश करत अंगणातून लष्करी जवानाच्या दोन वर्षाच्या चिमुकल्याला उचलून नेल्याची घटना घडली. मध्यरात्री उशिरापर्यंत वन विभागाच्या पथकासह आटलरी सेंटरमधील जवानांकडून जंगलात व वालधुनीच्या पात्रालगत मुलाचा शोध घेतला जात होता. पाथर्डी वडनेर रस्त्यावर पिंपळगाव ग- खांब सोडल्यानंतर पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. या चौकाजवळच आटलरीचे प्रवेशद्वार आहे. परिसरात झाडी झुडपांचे जंगल आहे. या जंगलातून बिबट्या वसाहतीत आला. येथील ओट्यावर खेळणाऱ्या सुरुकी गंगाधर या चिमुकल्याला बिबट्याने जबड्यात धरून धूम ठोकली. रडण्याचा आवाज येताच पित्याने बाहेर धाव घेतली असता बिबट्या वेगाने पळत नदीकडे जात असल्याचे त्यांच्या नजरेस आले. यावेळी आजूबाजूला असलेल्या जवानांनी आरडाओरडा करत धाव घेतली. सुमारे शंभर मीटरपर्यंत पित्यासह त्यांचे सहकारी धावत सुटले. मात्र बिबट्या हा पसार झाला होता. नाशिक वन परिक्षेत्र कार्यालयाच्या पथकाने धाव घेतली. मंगळवार मध्यरात्री सव्वा बारा वाजेपर्यंत बेपत्ता मुलाचा शोध लागला नव्हता. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.